नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज हत्यार टाकलाय. म्हणजे 23 तारखेला निकाल लागले आणि ते स्पष्ट झालं, भाजपला सर्वात जास्त जागा मिळाल्या, त्यामुळे भाजपचा मुख्यमंत्री होणार आहे, करावं लागेल. ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री, साधं गणित. ते लक्षात आल्यानंतर 23 तारखेलाच एकनाथ शिंदेंनी भाजपला पाठिंबा जाहीर करायला हवा होता. पण एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिंदे सेनेने मौन का पाळलं? हे 4 दिवस थांबून का राहिले? शिंदेंनी आज काल रात्री ते म्हणतात की आम्ही मोदींना फोन केला, अमित शहांना फोन केला आणि सांगितलं की साहेब तुम्हाला पूर्ण पाठिंबा. पण हाच फोन पहिल्या दिवशी का नाही केला? हाच फोन निकालाच्या दिवशी एकनाथ शिंदेंनी केला असता मोदींना किंवा अमित शहाला, तर आज एकनाथ शिंदे हिरो राहिले असते, म्हणजे दिल्ली दरबारात. एकनाथ शिंदेंनी जरा खडे टाकून पाहिले की बुवा आपलं काही जमू शकते का, म्हणजे पुन्हा एका दुसऱ्या एखाद्या बंडाच्या तयारीत एकनाथ शिंदे होते का? कारण त्यांनी आपल्या आमदारांच्या बैठकीत अनेकांनी तसा सूर लावला की शिंदेंना मुख्यमंत्री करायला पाहिजे, त्यासाठी अजितदादांनी पाठिंबा द्यावा, असाही काही सूर काही आमदारांनी लावला. नंतर पूर्ण राज्यभर शिंदेना मुख्यमंत्री झाले पाहिजे म्हणून आरत्या सुरू झाल्या, मंदिरामध्ये पूजा सुरू झाल्या. म्हणजे हे दिल्लीवाले, हे दिल्लीतले लोक समजतात ना हे काय सुरू आहे. म्हणजे एक वेगळाच मेसेज या सर्व प्रकारातून मोदी आणि शहांकडे गेला. आणि मोदी आणि शहा हे कानाचे फार पक्के आहेत, म्हणजे कच्चे आहेत आणि पक्के आहेत. त्यांना 200% प्रामाणिक माणसं हवी असतात. मोदी आणि शहांची एक खासियत आहे, स्पेशालिटी आहे की त्यांना असा तकलादू सपोर्टर नको असतो. जो कोणी माणूस पाहिजे तो एकदम पक्का पाहिजे, 1000% सपोर्ट पाहिजे. आणि इथेच एकनाथ शिंदेनी मार खाल्ला.
पहिल्याच दिवशी ते आज ते जे बोलतायत, आज पत्रपरिषद घेऊन त्यांनी जी भाषा केली तीच भाषा ते पहिल्या दिवशी बोलले असते. मग आता काय होणार एकनाथ शिंदेचं? उद्या बैठक आहे दिल्लीत, तिघांची बैठक आहे, म्हणजे देवेंद्रही बसतायत, अजितदादाही असतील आणि शिंदेही असतील. शिंदे काय मागणार आहेत आणि शिंदेना काय मिळणार आहे? एकनाथ शिंदे 2.5 वर्षे मुख्यमंत्री म्हणजे टॉपवर होते, महाराष्ट्रातले टॉप पोझिशनवर, आणि त्यांनी चांगलं काम केलं, त्यांना लोकप्रियता मिळाली, लाडक्या बहिणी वगैरे योजनेमुळे ते घरोघरी पोहोचले. आता प्रश्न आहे की त्यांना भाजप त्यांना रिप्लेस कसं करणार, म्हणजे त्यांना कुठली जबाबदारी देणार? कारण त्यांनी म्हटलं आहे की महायुतीत विश्वास व्यक्त केला आहे, त्यामुळे महायुती आता काय देणार त्यांना? महायुती म्हणजे भाजप, भाजप काय काम देणार? म्हणजे त्यांना उपमुख्यमंत्री म्हणून ठेवणार आहे तर ते डिमोशन होईल त्यांचं. तर देवेंद्र फडणवीस डिमोशन कबूल करू शकतात, कारण ते संघ स्वयंसेवक आहेत, पण हे पक्के शिवसेनावाले आहेत, अरेला तुरेकर म्हणणारे आहेत. तर हे शिंदे डिमोशन कबूल करतील का? उपमुख्यमंत्री राहायला कबूल करतील का? त्यांना गृहमंत्रीपद सुद्धा दिलं जाऊ शकतं. गृहमंत्री सध्या देवेंद्र आहेत आणि सध्याची कायदा सुव्यवस्था पाहता होम मिनिस्ट्रीला फार महत्व आलेलं आहे, कारण साऱ्या ज्या नाड्या ते पोलिसांकडे असतात आणि ते पोलिसांना सांभाळणं खातं म्हणजे गृह खातं, त्यामुळे गृह खात्याला आजच्या सध्याच्या युगामध्ये महत्व आलेलं आहे. ते कदाचित गृहमंत्रीपद ते मागू शकतात किंवा त्यांना दिलं जाऊ शकते, पण ते देणार म्हणजे कसं, सध्या गृहमंत्रीपद हे देवेंद्रकडे होतं आणि देवेंद्र ते सहजासहजी सोडतील अशातला भाग नाही. मुख्यमंत्री राहिले तरी ते गृहमंत्रीपद स्वतःकडे ठेवू पाहतील किंवा स्वतःच्या एखाद्या विश्वासातल्या, खास विश्वासातल्या सहकार्याला गृहमंत्रीपद देतील, पण ते भाजपकडेच राहील एवढं पक्क. मग गृहमंत्रीपद जर एकनाथ शिंदेना मिळणार नसेल तर दुसरं कोणतं खातं आहे जे गृहमंत्री पद सोडलं तर जे एकनाथ शिंदेची हाईट वाढवू शकेल, त्यांना सन्मानाने आपण ठेवला आहे, म्हणजे मेसेज गेला पाहिजे.
तिसरं एक असू शकतं की त्यांना दिल्लीला घेऊन जातील मोदी. दिल्लीमध्ये एखादा केंद्रीय मंत्री एखादा खातं त्यांना दिलं जाईल, परंतु दिल्लीचा मामला म्हणजे दिल्लीमध्ये आता दिल्लीच्या राजकारणात शिवसेना म्हणजे ते म्हणजे खसखस, म्हणजे समुंदर में खसखस असा मामला होईल तो. कारण दिल्लीत स्वतःची छाप उमटवणं, स्वतःची हवा बनवणं म्हणजे ते फार अवघड काम आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे काय पसंत करतात, काय ऑफर देतात की मला हे पाहिजे, मला ते नको. कदाचित असंही होऊ शकते की एकनाथ शिंदे काही मागणार नाही, ते आपला पक्ष म्हणून सांभाळतील, पक्षप्रमुख म्हणून राहतील. जसं बाळासाहेब ठाकरे होते, बाळासाहेब ठाकरेंनी कुठलेही मुख्यमंत्रीवर कुठलंही पद घेतलं नाही कधी. शिवसेना पक्षप्रमुख तेच त्यांच्यासाठी फार म्हणजे मोठं पद होतं आणि ते त्यांनी आयुष्यभर सांभाळलं. ते फालतू भानगडीत, निवडणुकीच्या भानगडीत वगैरे काही उभं राहण्याच्या वगैरे भानगडीत पडले नाही. पक्षप्रमुख रिमोट कंट्रोल बाळासाहेबांनी हातात ठेवला. तर आता एकनाथ शिंदे सुद्धा रिमोट हातात ठेवतील का आणि बाकी भानगडीत पडणार नाहीत म्हणजे. पण एक गोष्ट आहे, एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांची आपण तुलना केली या संकटाच्या परिस्थितीत, म्हणजे या निकालानंतरच्या परिस्थितीत ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे वागले आणि अजितदादा वागले ते तुम्ही तुलना करा. अजितदादांनी लगेच आपला देवेंद्रला पाठिंबा आहे, भाजपला पाठिंबा आहे अशी भूमिका घेतली. म्हणजे ही अजितदादांची भूमिका की बुवा हायकमांड जे करेल ते आपण आपल्याला मान्य आहे. पण ताबडतोबीने अजितदादांनी रिस्पॉन्स केला. त्या तुलनेत मग एकनाथ भाऊ मागे पडले का? म्हणजे एक दोघांची तुलना केली तर आता अजितदादा ज्या पद्धतीने मोदींच्या बाजूने ठामपणे उभे झाले त्या तुलनेत थोडे एक दादा म्हणजे एकनाथ शिंदे मागे पडले. त्यामुळे असं होऊ शकतं की आता नवीन व्यवस्थेत अजितदादांचा रंग चालेल, रंगदार अजितदादा म्हणजे दादा. महाराष्ट्राच्या राजकारणात, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात भले दादांना उपमुख्यमंत्री ठेवलं जाईल, परंतु दादांचा आता रंग असेल. खऱ्या अर्थाने दादा आता काम करतील. दादाची रंगदारी आता दिसेल अजितदादा. यात एकनाथ शिंदेचा काही चूक नाही, त्यांचे जे सहकारी आहेत त्यांचा अतिउत्साहीपणा नडला. ते फालतू आरत्या आणि ते विश्वास ठराव वगैरे त्या भानगडीत पडले. पण मोदी आणि अमित शहा हे लोक त्यांना थोडे मायनस, 1% मायनस नको त्यांना, 100%, 1000% निष्ठा पाहिजे. ती निष्ठा गेली 5 वर्षे देवेंद्र फडणवीस आणि बाकी भाजपवाले झेलत आहेत. त्यामुळे आता नव्या व्यवस्थेमध्ये एकनाथ शिंदेचं स्थान काय हा जोरदार चर्चेचा विषय राहणार आहे. पण एकनाथ शिंदे यांना आता दुसरा मार्गही नाही. ते उद्धव ठाकरेकडे जाऊ शकत नाहीत, ते शरद पवारांकडे जाऊ शकत नाहीत, ते काँग्रेसमध्ये जाणारच नाही. त्यामुळे मग आता एकनाथ शिंदे जाणार कुठे? आहेत त्या घरी, त्यांना सुखाने नांदायचं आहे. झालं तर भाजपशी मोदींशी दोस्ती वाढवायची आहे. आता मोदी आणि अमित शहा हेच त्यांचे तारणहार आहेत. राजकारण फार कठोर असते, निष्ठुर असते. म्हणजे काल जे राजकारण आहे ते आज आहे अशातला भाग नाही. ते मिनिटा मिनिटाने कोणत्याही चेंडूवर दांडी उडू शकते. हे क्रिकेटच आहे, राजकारण म्हणजे क्रिकेटच आहे. आता त्यात उद्या एकनाथ शिंदे कसं खेळतात दिल्लीच्या विकेटवर, दिल्लीच्या पिचवर, ते कळेल. तुम्हाला काय वाटते, काय होईल एकनाथ शिंदेचं? कॉमेंट करा. नमस्कार.